नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुस्वागतम. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या इतिहासातील चौथे प्रकरण भारतीय कलांचा इतिहास त्याची बहुपर्यायी चाचणी अभ्यासणार आहोत. प्रश्न एक, चित्रकला व शिल्पकला यांचा टिंबटिंबमध्ये समावेश होतो. पर्याय एक दृककला, दोन लोककला, तीन ललितकला, चार अभिजात कला. उत्तर दृककला. प्रश्न दुसरा, मथुरा शिल्पशैली टिंबटिंब काळात उदयास आली. पर्याय एक कुषाण, दोन राष्ट्रकूट, तीन गुप्त, चार मौर्य. उत्तर पर्याय एक कुषाण. प्रश्न तिसरा, ललित कलांना टिंबटिंब असेही म्हटले जाते. पर्याय एक लोककला, दोन दृककला, तीन आंगिक कला, चार नागरकला. उत्तर पर्याय तीन आंगिक कला. प्रश्न चार, ठाणे जिल्ह्यातील जिव्या सोम्या म्हसे यांचा टिंबटिंब चित्रकला लोकप्रिय करण्यात मोठा वाटा आहे. पर्याय एक चित्रकथी, दोन वारली, तीन मराठा, चार अभिजात. उत्तर पर्याय क्रमांक दोन वारली. प्रश्न पाच, चालुक्य राजा सोमेश्वर याने टिंबटिंब या ग्रंथात चित्रकथी परंपरेचे वर्णन केलेले आहे. पर्याय एक नाट्यशास्त्र, दोन अजिंठ्याची चित्रकला, तीन किताबी नवरस, चार अभिलाषितार्थ चिंतामणी.
उत्तर पर्याय क्रमांक चार, अभिलषितार्थ चिंतामणी. प्रश्न सहा. प्राचीन भारतीय वाङ्मयात टिंबटिंब भारत अभिजात कलांचा उल्लेख आहे. पर्याय एक नऊ, पर्याय दोन चौसष्ट, तीन छत्तीस, चार चौऱ्याऐंशी. उत्तर पर्याय क्रमांक दोन चौसष्ट. प्रश्न सात. गंगाराम तांबट या मराठी चित्रकाराने काढलेली चित्रे अमेरिकेतील टिंबटिंब विद्यापीठात जतन करून ठेवलेली आहेत. पर्याय एक स्टॅनफोर्ड, दोन ऑक्सफोर्ड, तीन केम्ब्रिज, चार येल. उत्तर पर्याय क्रमांक चार येल. प्रश्न आठ. टिंबटिंब हे पाश्चात्य चित्रशैलीचे विशेष वैशिष्ट्य समजले जाते. पर्याय एक रेखाचित्रांच्या आकृती, दोन वनस्पतीजन्य रंगांचा वापर, तीन चित्रवस्तूचे हुबेहूब चित्रण, चार निसर्गचित्र. उत्तर पर्याय क्रमांक तीन चित्रवस्तूंचे हुबेहूब चित्रण.